सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीत भाजपाकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या उमेदवार आहेत. आज या निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस असून प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. या निवडणुकीत प्रचार करताना उमेदवारांनी ही निवडणूक हिंदू मुस्लिम अशी करून शहरात जातीय तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केल्याचे दिसून येते. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर व समाजातील विविध नागरी समस्यांबद्दल लढायची असते, परंतु तसे सोलापुरात होताना दिसून आलेले नाही. निवडणुकीला धार्मिक रंग देऊन निवडणुकीचा प्रचार झाल्याचे सगळ्यांनी बघितलेलेच आहे. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सोलापूर लोकसभा निवडणुकीत नोटाला मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. सुशीलकुमार शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री असताना पिण्याची पाईपलाईन आणण्याखेरीज त्यांनी कोणतेही विकासाचे काम सोलापूर शहरात केल्याचे दिसून येत नाही. आणि प्रणिती शिंदे हे तर 3 टर्म म्हणजेच 3दा आमदार होऊनही त्यांनी आपल्या मतदारसंघात म्हणावा तसा विकास केलेला नाही. तर राम सातपुते यांनी हिंदू मुस्लिम समाजात तणाव निर्माण होईल अशी वक्तव्य करून हिंदू मते आपल्याच पदरात कशी पडतील याचाच विचार केलेला दिसून येतो. फक्त आणि फक्त जाती धर्मावर आधारित निवडणूक कशी होईल याचाच विचार भाजपाकडून झालेला आहे. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना नोटाला मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत असून हजारो नागरिक हे नोटाला मतदान करणार असल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाने आपली अधिकृत भूमिका जाहीर केलेली आहे.
सोलापूर शहर आणि सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने आपली भूमिका जाहीर केली आहे. तमाम सोलापूर शहरातील प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते, दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, कामगार यांना या माध्यमातून विनंती करतो की प्रहारची भूमिका आहे नोटाला मतदान करण्याची आहे. आपण बघताय की भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस हे दोन्हीही फक्त जातीयवादावर निवडणूक लढवत आहेत. हे दोन्ही गंगाधर आणि शक्तिमान आहे. 10-15 वर्ष हे राज्य करणार, 10-15 वर्ष ते राज्य करणार, म्हणजे ह्यांच्यापासून लोक यांना कंटाळलेले आहे. सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सोलापूरकरांनी मुख्यमंत्री केला, केंद्रात गृहमंत्री केला, पण ते सोलापूरचा विकास करू शकले नाही. भारतीय जनता पार्टीचे 2 खासदार निवडून दिले, पण ते दोन्ही खासदार संसदेमध्ये गेल्यानंतर तोंड उघडायला तयार नाही. अशा खासदार, अशा लोकांना आम्ही निवडणुकीतून बाहेर ठेवण्यासाठी प्रहारची भूमिका महत्वाची असणार आहे. प्रहारने नोटाला मतदान करण्याचे जाहीर केले. मी तमाम सोलापूरकरांना या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही नोटाला मतदान करा. आणि या माध्यमातून दोन्ही उमेदवाराला सांगतो की जो उमेदवार पडणार आहे तो प्रहारमुळेच पडणार आहे, जो निवडून येणार आहे तो नोटामुळेच निवडून येणार आहे, मी या माध्यमातून सांगतो. मी तमाम सोलापूरकरांना, माढा मतदारसंघातील लोकांना या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही नोटाला मतदान करा आणि आपली प्रहारची ताकद काय आहे हे तमाम राजकीय पक्षांना तुम्ही या माध्यमातून दाखवून द्या. धन्यवाद.
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने उद्याचं जे 7 तारखेला लोकसभेचं मतदान होत आहे, आपल्या सोलापूर शहरात जातीय ह्याच्यावर निवडणूक घेऊन चाललेली आहे. ह्यांनी याच्यावर जातीवर टीका करायची, त्यांनी त्याच्या जातीवर टीका करायची. जे काही काम केले सोलापूरमध्ये हे सांगण्यासाठी कुणाकडेही दोन्ही बीजेपी असेल किंवा काँग्रेस असेल कॅपेबल उमेदवार नाहीये असं मी म्हणतो. आणि मी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आमची पूर्ण जिल्ह्यातली टीम असेल, आमचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, दिव्यांग असतील आणि समस्त सोलापूरकरांना विनंती करतो की जेणेकरून कामावर कोणी बोलायला तयार नाही, फक्त जातीय तेढ निर्माण करून मत मागण्यात दोन्हीही उमेदवार मग्न आहेत. यासाठी खोटे आश्वासनं देत आहेत. शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही, कांदा निर्यात बंदी केलेली आहे, पाणी प्यायला नाहीये, जवळजवळ 8 ते 15 दिवसाआड पाणी पुरवठा होतो सोलापूर शहरात. 2 डबल लाईन टिबल लाईन काहीतरी करण्याचं चालू आहे. प्रत्येक अधिकारी सुद्धा, प्रशासन सुद्धा काम करायला तयार नाही, फक्त 10% घेण्यात गुंग आहेत. असं सगळं असताना प्रशासन म्हणत आहे मतदान करा, मतदान करा. काय म्हणून मतदान करायचं लोकप्रतिनिधींना? जनसामान्यांचे प्रश्न जर यांना जर याची जर जाण नसेल तर मतदान करण्यात अर्थ नाही. यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष पूर्ण जिल्ह्याच्या वतीने, पूर्ण आमच्या टीमच्या वतीने दिव्यांग समस्त सोलापूरकरांना विनंती करतो की आपण नोटाला मतदान करा. म्हणजे यांना त्यावेळेस कळेल की बाबा खरं मतदानाचं म्हणजे हे काय आहे ते त्यावेळेस करेल. म्हणून मी एक कळकळीची विनंती करतो, नोटाला मतदान करा. धन्यवाद.
याप्रसंगी शहर प्रमुख अजित कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, शहर कार्यकारी प्रमुख खालिद मनियार, जिल्हा उपप्रमुख महेश शिंगाडे, जिल्हा युवक अध्यक्ष मोहसिन तांबोळी, माजिद पटेल आदी उपस्थित होते.